हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण उकडलेल्या अंड्याची करी करणार आहे, म्हणजेच अंडा करी करणार आहे. एकदम गावरान पद्धतीची आणि झणझणीत अशी ही अंडा करी असणार आहे. तर त्याच्यासाठी तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तेल घेतलं, तेलाला छान तापू दिलेलं आहे इथे. आणि मग नंतर मोठाले दोन कांदे घेतलेले आहे. कांद्याला छान बारीक कट करून घेतलेला आहे आणि ते कांदा फोडणी घालून घेतलेला आहे. फिरवून घ्यायचा आहे याला छान. कांद्याला ब्राऊन कलर किंवा थोडा सॉफ्ट क होऊ द्यायचा आहे. नंतर याच्यामध्ये लसण आणि अद्रकचा पेस्ट टाकून घ्यायचा आहे. तर लसण अद्रकचा पेस्ट टाकून घेतलेला आहे याच्यामध्ये. यालासुद्धा ना आपल्याला फिरवून घ्यायचा आहे. याचा जोपर्यंत स्मेल येत नाही तोपर्यंत आपल्याला फिरवत राहायचं आहे, म्हणजे याचा कच्चापणा दूर झाला पाहिजे. आणि हा काळा मसाला मी घरी तयार केलेला आहे, तर हा सुद्धा टाकून घेतलेला आहे. तर ह्यालासुद्धा ना छान फिरवून घ्यायचा आहे तेलामध्ये. ह्या मसाल्यामध्ये मी घेतलेला आहे खाकस खोबरं, अद्रक, विलायची, लवंग, फूल आणि धने घेतलेले आहे. याला छान भाजून घेतलं. कांदासुद्धा आहे त्याच्यामध्ये, भाजून घेतला आणि मिक्सरमध्ये काढून घेतलेला आहे. तर खूप छान असा हा मसाला असतो. याला फिरवून घ्यायचा आहे. आणि नंतर जे टोमॅटो आहे ना ते मी भाजून घेतलं गॅसवरती आणि खलबत्त्यामध्ये बारीक करून घेतलेला आहे. तो टोमॅटोची प्युरी मी टाकून घेतलेली आहे याच्यामध्ये. आणि नंतर आता आपण मसाले टाकू. मसाल्यामध्ये इथे टाकत आहे लाल तिखट. लाल तिखट चवीनुसार टाकून घ्यायचं आहे, कमी जास्त. तर इथे हळदसुद्धा टाकून घेतलेली आहे. फिरवून घ्यायचं आहे. याला फिरवून घे घेत राहायचं आहे, म्हणजे जो कच्चापणा असेल तो दूर होऊन जाणार. तर बघा छान अशा याला बबल्स येत आहे, म्हणजेच आपलं तेल आहे ना ते छान तेल सुटत आहे. तर त्याच्यावरतून मी धनिया पावडर टाकून घेतलेला आहे आणि थोडासा एव्हरेस्ट मसाला टाकत आहे. तुम्ही गरम मसाला जो असेल तो टाकू शकता, याच्याने खूप छान भाजी होते. ग्रेव्ही मसाला असेल तरी ते सुद्धा टाकू शकता. आणि आता मेन म्हणजे ह्याच्यावरती जो सांबार असते ना तो बारीक करून टाकून घ्यायचा आहे. छान फिरवून घ्यायचा आहे. याला स्मेल अगदीच भारी येते फोडणीमध्ये सांबार टाकल्याने. आणि मी ते फिरवून घेत आहे. बघा आपला मसाला वगैरे बुडायला लागलेला नाही आहे. गॅस कमी ठेवायचा आहे. बघा या स्टेपवर तुम्ही ना मसाल्यामध्ये डायरेक्ट गरम पाणीसुद्धा ॲड करून नंतर त्याला उकळी येऊ देऊन अंडे टाकू शकता.
किंवा पाणी न टाकता असे अंडे टाकू देऊन त्याला वाफवून घ्यायचं आहे कमी गॅसवरती, म्हणजे एक वेगळीच प्रकारची टेस्ट येते त्या अंड्याच्या करीला. तर बघा एखादा मिनिट असं वाफवून घ्यायचं आहे, म्हणजे अंडे पण थोडेसे सॉफ्ट होऊन जाते आणि त्याच्यामध्ये मसाला जाते. तर मी सांगायचं विसर, अंड्याला आपल्याला चम्मचने आपण मॅगी वगैरे खातो ना त्या चम्मचने असे छोटे छोटे होल करून घ्यायचे आहे. तर बघा मी गरम पाणी वरतून टाकून घेत आहे. किती पाणी पाहिजे ते तुम्ही तुमच्या मनानुसार ठेवू शकता. तर इथे फिरवून घेत आहे छान. तर कन्सिस्टन्सी कशी हवी आहे ते तुम्ही तुमच्या इच्छेनुसार ठेवू शकता. तर इथे मी दोनच अंडे घेतलेले आहे, तुम्ही तुम्हाला जेवढं लागते तेवढे घेऊ शकता. तर इथे बघा छान अशी मी पातळ अशी कन्सिस्टन्सी ठेवून घेतलेली आहे आणि परत ना वरतून सांबार टाकते जेणेकरून टेस्ट अगदीच भारी येणार. तर बघा किती छान अशी तर्री येत आहे. आणि फ्रेंड्स गरम पाणी टाकायचं आहे कारण की त्याच्याने तर्री येते आणि भाजी पण लवकर शिजते, कोणतीही असो. तर इथे आपल्या जवळपास अंडा करी रेडी झालेली आहे. थोडीशी उकळी येऊ द्यायची आहे, झाकून घ्यायचं आहे याला कमी गॅसवरती आणि छान असं याला शिजू द्यायचं आहे. तर बघा पाच ते सहा मिनिट झाल्यानंतर उकळी आलेली आहे आणि आपली ही अंडा करी रेडी झालेली आहे. तर एवढी भारी झाली होती ना फ्रेंड्स, खूपच छान झाली होती. गावरान पद्धतीची आहे ही, तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूप जास्त आवडेल. आणि याच्यामध्ये मीठ टाकायची विसरली होती तर वरतून मीठ टाकून घेत आहे. आणि इथे आपली ही अंडा करी रेडी झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता स्मेल खूपच भारी येत आहे आणि छान अशी ही पोळीसोबत, भातासोबत किंवा भाकरीसोबत पण खूप भारी लागते. तर फ्रेंड्स दाखवते तुम्हाला, बघा ही किती छान दिसत आहे. खूप छान झाली होती, तुम्ही नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला आवडेल. आणि माझ्या चॅनलवरच्या रेसिपीज अगदीच उपयोगी ठरतील अशी मी तुम्हाला गॅरंटी देते. तुम्ही एकदा माझं चॅनल चेक करून बघा, तुम्हाला आवडेल. आणि आवडलं तरच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंटसुद्धा करून सांगायला विसरू नका की व्हिडिओ रेसिपी कशा असतात आणि कशा नाही. माझ्या रेसिपी ह्या खूप हेल्पफुल ठरतील. कमी तेलात आणि कमी मसाल्यामध्ये मी करत असते आणि अगदीच टेस्टी होत असते. तुम्ही ट्राय करून बघा मी स्वतः सांगण्यापेक्षा. तर बघा इथे आपली ही अंडा करी रेडी झालेली आहे. तर दाखवते, इथे मी प्लेट करून घेतलेला आहे भात, भाकर आणि ही आपली अंडा करी. तर भेटूया फ्रेंड्स अशाच एका छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनसुद्धा दाबा. तर भेटूया परत, बाय.